बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये भरतीची जाहिरात निघाली आहे. उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. एकूण रिक्त जागा पाचशे आहेत. ऑफिसर स्केल टू साठी ही भरती प्रक्रिया होत आहे. उमेदवारांनी परिपूर्ण अर्ज भरून पाठवावेत. अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बावीस ते पस्तीस वर्ष असावे. शैक्षणिक पात्रता साठ टक्के गुणांसह कोणत्याही शाखेतील ड्युअल पदवी असणे आवश्यक आहे. उमेदवार अर्ज करण्यासाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर संपर्क साधू शकतात. अर्ज करण्याची अंतिम तारीख तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. यानंतर प्राप्त होणारे अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत आणि संबंधित उमेदवार अपात्र ठरतील. ज्या उमेदवारांना बँक ऑफ महाराष्ट्र अंतर्गत जनरलिस्ट ऑफिसर या पदासाठी अर्ज करायचा आहे, त्यांनी सर्वप्रथम मूळ भरतीची अधिकृत जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. सर्व मराठी मुलांसोबत ही माहिती नक्की शेअर करा आणि मालवणी एक्सप्रेसला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.